jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. केंद्र सरकारने महामार्गावर अपघात झाल्यानंतर चालकाविरोधात कठोर शिक्षेची तरतूद असणारा कायदा आणण्याचा निर्णय घेतला आहे. या विरोधात पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदाला श्रीरामपूर येथील एकता वाहन ट्रक चालक मालक संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आलाय. याबाबत तहसील मिलिंद वाघ यांना निवेदन देण्यात आलंय. खडका फाटा शिरसगाव रस्त्यावर सलाबतपूर येथील पुलाला मोठं भगदाड पडलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुरुस्तीस दुर्लक्ष होत असल्याने प्रवाशांमधून संताप व्यक्त होत आहे. केंद्र शासनाने केलेला हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी ahmednagar चालक युनियन संघटनेच्या वतीने फलटण पोलीस चौक कोटला येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. चालक, ट्रक, जड वाहने चालक, टॅक्सी ड्रायव्हर, ऑटो रिक्षा चालकांसाठी हा नवीन हिट अँड रन कायदा जाचक आहे. नवीन कायद्यानुसार दहा वर्षाचा तुरुंगवास व सात लाख रुपये दंड होणार असल्याने चालक वर्ग खचला आहे. शेवगाव व नगर येथून झाडांची अवैध कत्तल करून वाहतूक करणाऱ्या तीन माल ट्रकवर टाकळी ढोकेश्वर वन विभागाने कारवाई केली आहे. ही तीनही ट्रक टाकळीच्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहेत. चांगदेव मुळे, भाऊसाहेब दराडे, काकासाहेब चौधरी या तीन ट्रक चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवगाव तालुक्यात गेल्या दोन तीन दिवसांपासून रिमझिम पाऊस पडत आहे. या पावसामुळे तुरी, गहू, हरभरा, ज्वारी आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तुरीच्या पिकांची काढणी झाल्यानंतर खळे न झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पीक शेतात पडून राहिले आहे. तसेच गव्हाच्या माव्याचा प्रादुर्भाव वाढल्याने गव्हाची पिकही पिवळी पडली आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. उच्च शिक्षणासाठी आढळा खोऱ्यातील विद्यार्थी अकोले व संगमनेर येथे जातात. मात्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसफेऱ्या अजूनही कमी असल्याने विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे. वेळप्रसंगी मिळेल त्या साधनाने घराची वाट धरावी लागत असल्याची दुर्दैवी वेळ आली आहे. आढळा पट्ट्यातील केळी, सांगवी, समशेरपूर, टहाकारी, सावरगाव पट्टा, देवठाण, वीरगाव, पिंपळगाव, निपाणी, गणोरे आदी गावांतील विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी अकोले व संगमनेर येथे जातात. तसेच नियमित प्रवासी देखील मोठ्या संख्येने जात असतात.
पाथर्डी तालुक्यातील तीस गावाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात चोरी झाली आहे. येथील सुमारे पन्नास हजार रुपयांचे साहित्य चोरट्यांनी चोरून नेले आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात तीसगाव येथील वैद्यकीय अधिकारी बाबासाहेब महादेव होडशीळ यांच्या तक्रारीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात चोरट्यांनी तीसगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील कोविड सेंटरच्या मागील दरवाजा तोडून कोविड सेंटरमधील सामान चोरून नेलंय. कोविड सेंटरमधील एकूण सेहेचाळीस हजार पाचशे रुपयाचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. शिंदे गटाचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायद्याच्या चौकटीत राहूनच हा निकाल दिला असल्याचं सांगितलंय. ahmednagar दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील म्हणाले की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकालाचे वाचन अत्यंत सूक्ष्म पद्धतीने केले असून असे जजमेंट देशातील इतर कोणीही केले नसेल. आजचा निकाल हा सत्याचा विजय असून जनमताचा विजय असल्याचं यावेळी ते म्हणाले. हनुमान मूर्तीचे दीड तोळे वजनाचे सोन्याच्या डोळ्यासह डोक्यावरील सोन्याची पट्टीची चोरी करून हनुमान मूर्तीस काळे फासून विटंबना केल्याची घटना नेवासा तालुक्यातील पाचुंदा या गावात मंगळवारी नऊ जानेवारी रोजी घडली आहे. सदर घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात पाचुंदा येथील आबाजी नाथा कोकरे यांच्या फिर्यादीवरून पाचुंदा गावातील अतिश शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नेवासा पोलीस करत आहेत. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मुंबईकडे जाणाऱ्या पायी दिंडीतील एक लाख बांधवांच्या भोजनाची व्यवस्था श्रीरामपूर तालुक्यावर टाकण्यात आली आहे. अखंड हरिनाम सप्त्याप्रमाणे ग्रामीण व शहरातील भागातील मराठा समाज बांधवांकडून धान्य व इतर सीधा संकलित केला जाणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाने दिली आहे. अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील पायी मोर्चाने मुंबईकडे रवाना होणार आहेत. पुणे मार्गे मुंबईत लाखो मराठा समाज बांधव सहभागी होणार आहेत. एक लाखापेक्षा जास्त बांधवांनी जेवणाची व्यवस्था श्रीरामपूर तालुक्याला देण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.